शिक्षण क्षेत्रातून एक मोठी बातमी हाती येते. राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 वाजल्यानंतर भरवण्याबाबतचं शासन परिपत्रक काढण्यात आलंय. राज्य सरकारनं शाळांबाबत सर्वात मोठा निर्णय घेतलाय. चौथीपर्यंतच्या सर्व शाळा या आता सकाळी 9 वाजल्यानंतर भरणार आहेत. मागच्या अनेक दिवसांपासूनची ही मागणी होती, याबद्दल सर्वे देखील करण्यात आलेला होता. लहान मुलांची झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे सकाळच्या शाळा आहेत त्या थोड्या उशिरा भरवाव्यात अशी काही पालकांची देखील मागणी होती. स्वतः राज्यपाल रमेश बैस यांनी याबाबत सूचना केलेली होती. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. गणेश, नेमका काय काय निर्णय झालाय?
नक्कीच ज्या पद्धतीने लहान मुलांची झोप होत नाही यासाठी शाळा ज्या आहेत म्हणजे प्राथमिक ज्या शाळा आहेत पहिली ते चौथी आणि शिशु वर्ग वगैरे जे सकाळी 7 वाजता भरवले जात होते, त्यामुळे मुलांची झोप होत नव्हती आणि यासाठीच कुठेतरी आता ही मुलांची झोप पूर्ण व्हावी यासाठी ही शाळा आहे ती सकाळी 9 नंतर भरवण्यात यावी अशी सरकारच्या वतीने आहे तो GR काढण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी मुलांना एक मोठा दिलासा आहे तो मिळालेला आहे पाहायला मिळतो, कारण की ज्या पद्धतीने ही शाळा आहे ती उशिरा करण्यात यावी या सगळ्या संदर्भामध्ये एक समिती देखील आहे ती स्थापन करण्यात आली होती. यामध्ये डॉक्टर होते, शासकीय कर्मचारी होते, हे यांच्याकडून एक अहवाल प्राप्त झाला होता आणि या अहवालानंतरून शाळा दुपार नंतर करण्यात यावी म्हणजे 9च्या नंतर करण्यात यावी अशी एक प्राथमिक मागणी देखील आहे ती करण्यात आली होती आणि त्यानंतरून आता शासनाच्या वतीने हा GR आहे तो काढण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी सरकारच्या वतीने हा एक मोठा निर्णय आहे तो घेतण्यात आलेला असं म्हणावं लागणार आहे.
निश्चित गणेश, हा निर्णय देताना अजून काही सूचना करण्यात आलेल्या आहेत का?
नक्कीच यामध्ये ज्या शाळा आहेत त्यांना एक वेगवेगळ्या अटी देखील देण्यात आलेल्या आहेत. पालकांची जी मते आहेत, पालकांची झोप पूर्ण होत नाही ह्या सगळ्या GR मध्ये सांगण्यात आलेल्या आहे. सकाळी लवकर भरवण्यात येणाऱ्या शाळांना बस आणि व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरची धुके आणि पाऊस यामुळे अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर ज्या निर्णय आहे त्यामध्ये सकाळी शाळेला येताना झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे विद्यार्थी गाडीमध्ये झोपतात, त्यामुळे अशा.
नक्कीच तेव्हा पालक आणि विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. गणेश, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद या माहितीसाठी.